हा सौर्य दिन आहे तिथं मी अभिवादन करतो सर्वांना कोण आहे आज एकंदरीतच मला जे जे लोक भेटतील त्यांनी सर्वांनी सांगितलं की प्रशासनाने अतिशय चांगल्या प्रकारची व्यवस्था केलेली आहे मग त्याच्यामध्ये पुण्याचे जिल्हाधिकारी असतील पुण्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद असेल पुण्याचे पोलीस खात्याचे सगळे आमचे शहराच्या ग्रामीणचे एस पी आणि सी पी असतील सर्वांनी त्याच्यामध्ये रस्ते घातलं आणि सगळ्या डिपार्टमेंटनी अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन केलं रात्री महाराष्ट्र सरकारी मोठ्या प्रमाणात आपल्याला बघितलं थंडी जवळपास आठ ते दहा टेक्टरच्या हे आमच्या शहरामुळे रुपयामध्ये असतं त्याच्यावर थंडीमुळं थोडंसं स्वतःच्या दिसते पण जशी अंदाज आहे सहा अकराच्या पुढं प्रचंड तर्किंना वाढेल आणि त्याच्या फार चांगली जे था था। था। काही काळजी असते ती काळजी राज्य सरकारने घेतलेली जो काही निधी लागतो त्या निधीमध्ये देखील कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही अशा प्रकारच्या पहिल्या युजना देण्यात आलेल्या होत्या तो उपलब्ध करून देण्यात आलेला होता कारण आता मध्ये आपल्या नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या